नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण चतुर्थ अंश अध्याय दोन. आपण सौभरी ऋषींची कथा पाहत आहोत. राजाला त्यांनी पन्नास ज्या कन्या आहेत राजाला, त्यातली एक कन्या मला पत्नी म्हणून दे असं त्यांनी म्हटलं होतं. मग राजा चिंतित झाला होता. तेव्हा सौभरी ऋषी म्हणाले, हे नरेंद्र, तू का एवढा चिंताक्रांत झालायस? मी याच्यामध्ये काही तुला असह्य होईल असं काही म्हटलं नाही आहे. नाहीतरी एखाद तू मुलींची लग्न करणारच आहेस ना, मग एखादी कन्या जर तू मला दिलीस तर काय हरकत आहे? म्हणजे जर मी कृतार्थ झालो तर तुला मी बरंच काही देऊ शकतो. म्हणजे मी देणार नाही असं काही होणार नाही, म्हणजे प्राप्त काही होणार नाही असं होणारच नाही. म्हणजे मी देईन तुला काय हवं ते, थोडक्यात. मग पराशर ऋषी म्हणतात, तेव्हा भगवान सौभरीच्या शापाने राजा भयभीत झाला मांधाता, आणि त्यांनी नम्रतापूर्वक त्यांना म्हटलं, हे भगवान, आमच्या कुळाची अशी रीत आहे की सत्कुलोत्पन्न वराला कन्या पसंत करते आणि ती त्याला दिली जाते. आपली जी प्रार्थना आहे ती आमच्या मनोरथांपेक्षा खूपच पलीकडची आहे. तर ही कशा प्रकारे अशी उत्पन्न झाली काय माहिती, पण या अवस्थेमध्ये मला कळत नाही आहे की मी काय करू, बस त्याचीच मला चिंता आहे. मग महाराज मांधाता म्हणाले, मांधाताने असं म्हटल्यानंतर मुनिवर सौभरीने विचार केला की अरे मला हा टाळतो आहे, हा एक टाळण्याचा एक उपाय त्यांनी शोधून काढला आहे की हा वृद्ध आहे, प्रौढ स्त्रियासुद्धा याला पसंत करणार नाहीत, मग माझ्या कन्या कशा पसंत करतील, म्हणून तो मला टाळतो आहे. तेव्हा हे वि असा विचार करूनच राजा असं बोलतो आहे, ठीक आहे, असं असेल तरीसुद्धा मी असा काहीतरी उपाय करेनच. मग ते म्हणाले की विचार केला त्यांनी आणि मांधाताला म्हटलं की जर असं आहे तर तू कन्यांच्या अंतःपुरामध्ये जे नपुसक रक्षक आहेत त्यांच्याबरोबर मला तिथे प्रवेश करू दे, आणि मग त्यातली जर एखादी कन्या म्हणाली की ठीक आहे मी यांच्याशी लग्न करते तर मी तिच्याशी लग्न करेन, नाही तर नाही, नाहीतरी अशा माझ्या या वृद्धावस्थेमध्ये मला हे व्यर्थ उद्योग करण्याचं काही कारणच नाही ना, मग मी जाईनच ते निघून, असं म्हणून तो मौन झाला. मग मुनीच्या शापाच्या आशंकेने मांधाताने त्या अंतःपुरामधल्या कन्यांचा जो रक्षक होते त्यांना बोलावलं आणि त्यांना सांगितलं की ह्या ऋषींना आतमध्ये घेऊन जा.
मग बहु मग त्यांनी काय केलं, ते तसं त्याप्रमाणे रक्षकांनी केलं. मग सौभरी ऋषींनी काय केलं की अंतःपुरात प्रवेश केल्याबरोबर आपलं रूप एकदम बदलून टाकलं. त्यांनी सिद्ध आणि गंधर्वगणांपेक्षा सुद्धा अतिशय सुंदर असं रूप घेतलं. आणि मग अंतःपुरात गेल्यावरती रक्षकांनी सांगितलं कन्याने की तुमचे पिता मान राजा महाराज मानधातांची अशी आज्ञा आहे की हे ब्रह्मर्षी जे आलेत तर त्यांना एक कन्या हवी आहे. तर त्यामुळे मी त्यांना असं सांगितलं की जी कोणी कन्या आपल्याला वरण करेल त्याला मी आनंदाने ती देईन, मी काही त्याच्यामध्ये बाधा आणणार नाही. मग हे ऐकल्यानंतर सगळ्या कन्यांनी ते पाहिलं, ऐकलं आणि मग त्यांनी त्या त्या ऋषींना, सौभरींना बघितलं आणि इतके सुंदर आणि इतके देखणे तरुण असे होते की ते म्हणाले की म्हणजे तो एखादा गजराज असल्यासारखं, यूथपती म्हणजे सगळ्या कळपाचा गज राजा असल्यासारखा, गजराज असल्यासारखा तो इतका सुंदर होता. मग त्यांनी त्यांच्याबद्दल अनुराग उत्पन्न झाला आणि आनंदपूर्वक असं म्हणाले की मी एकटीच आहे, मीच यांना वरण करणार. आणि असं प्रत्येक मुलगी म्हणाली की मीच आहे आणि मीच त्यांना वरण करणार, असं प पन्नासच्या पन्नास मुली म्हणाल्या. आणि मग त्यांनी त्यांना त्यांनी वरण केलं, म्हणजे आपला पती म्हणून स्वीकारलं. आणि त्या एकमेकींना म्हणायला लागल्या की अरे, सगळ्या बहिणी एकमेकींना बोलतायत हां, त्या म्हणाल्या की अरे असं काय करताय तुम्ही, मीच ह्याला वरण करणार, कारण हा माझ्याच अनुरूप आहे, तुम्हाला तो अनुरूप नाही. विधात्याने त्यालाच माझा पती म्हणून नेमलं आहे आणि मला त्याची भार्या बनवणार आहे तो, त्यामुळे तुम्ही शांत व्हा. असं मी पहिल्यांदा त्याला बघितलं आहे आणि मलाच तो नवरा म्हणून हवा आहे, तू का मध्ये येतेस, असं त्या एकमेकींना म्हणायला लागल्या. मग त्यांच्यामध्ये मोठा कलह उत्पन्न झाला आणि मग त्या सगळ्या कन्यांनी अतिशय अनुरागपूर्वक आणि अतिशय प्रेमाने त्या अनिंद्य कीर्ती मुनीला पती म्हणून वरलं. आणि कन्यारक्षक जे होते त्यांनी नम्रतेने तो सगळा प्रकार राजाला सांगितला. मग पराशर ऋषी सांगतात की हे राजांनी ऐकलं, त्याला इतकं आश्चर्य वाटलं, अरे हे काय भ भलतंच काय झालं, असं कसं झालं, आता मी काय करू, मी का त्यांना आत जायला सांगितलं. अशा प्रकारे तो अतिशय व्याकुळ झाला आणि खूप काळजी वाटली त्याला की अशा वृद्ध माणसाला सगळ्या मुलींनी कसं काय पती म्हणून निवडलं. पर मग ते झाल्यानंतर शेवटी त्याला लग्न करून द्यावं लागलं. आणि मग राजाने त्याच्या योग्यतेप्रमाणे विवाह संस्कार वगैरे केले आणि मग महर्षी सौभरी त्या सगळ्या कन्यांना आपल्या आश्रमामध्ये घेऊन आले.
त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी विधाता समान असलेला शिल्पकल्पप्रणेता विश्वकर्मा त्याला त्यांनी बोलावलं आणि त्याला सांगितलं की या सगळ्या कन्यांच्यासाठी वेगवेगळा असा एक मोठे महाल बनव, ज्याच्यामुळे ज्याच्यामध्ये सरोवर असेल, त्याच्यात कमळं असतील, त्याच्यामध्ये हंस असतील, कारंडव पक्षी असतील, जलपक्षी असतील, असं सुंदर जलाशय उत्पन्न कर, सुंदर असं उपवन तयार कर, चांगला असा दिवाणखाना तयार कर, नंतर शय्या आणि वस्त्र वगैरे हे सगळं अशासाठी तू व्यवस्थित अशा त्या महालामध्ये जागा बनव. तेव्हा संपूर्ण शिल्पविद्याचा विशेष आचार्य असलेल्या विश्वकर्माने सुद्धा त्यांच्या आज्ञेनुसार सगळं काही त्यांना तयार करून त्यांना दाखवलं. मग महर्षी सौभरींच्या आज्ञेने त्या महालांमध्ये अतिशय अपार आनंद नावाचा महानिधी त्या ठिकाणी निवास करायला लागला. म्हणजे त्या ठिकाणी आनंदच आनंद सगळा होता. तेव्हा तो संपूर्ण महाल जे होते त्यामध्ये भक्ष्य, भोज्य, लेह्य सगळ्या प्रकारचं अन्न वगैरे सगळी सामग्री तिथं ठेवली होती. आणि राजकन्यांना सुद्धा काही कमी पडलं नाही. तिथं अतिथींचा वगैरे सत्कार करायला लागली आणि भृत्य वर्ग म्हणजे नोकर चाकर खूप होते, त्यांना पण त्या तृप्त करायला लागल्या. एके दिवशी काय झालं, राजा इकडे खूप चिंतेत होता की या म्हाताऱ्या माणसाला त्यांनी आपल्या मुली दिल्यात, त्यांचं कसं काय होत असेल. म्हणून तो राजा त्या मुलींच्या स्नेहामुळे एकदा तो म्हणाला की आपण बघून तरी येऊया आपल्या पोरींचा संसार कसा चालला आहे. म्हणून तो मांधाता तर त्याला वाटलं की किती दुःखी आहेत, काय आहेत, कसं करत असतील ह्या मुली, अशा विचाराने तो त्या आश्रमाच्याकडे आला सौभरींच्या. आणि तिथं त्याने देखलं पाहिलं की रमणीय उपवन आहे, जलाशयांनी युक्त असा स्फटिक महाल, असे महालचे महालाची ओळ म्हणजे पन्नास मुली असल्यामुळे पन्नास महाल त्या सगळीकडे आहेत. आणि त्या ठिकाणी अतिशय सुंदर अशा मोत्यांच्या माळा बिळा असं सगळं दिसत आहेत आपल्याला. आणि मग तो एकेका महालामध्ये जाऊन एकेका मुलीची चौकशी करायला लागला. स्नेहपूर्वक त्यांना जवळ घेतलं, आसनावर बसवलं आणि आपल्याजवळ बसून विचारलं की मुलींना, काय गं तू बरी आहेस ना गं, सुख आहे का तुला, काय कसला कष्ट तर इथं नाही ना, महर्षी सौभरी प्रेम करतात का तुझ्यावर, आपल्या घराची तुम्हाला आठवण येते का? तर वडिलांनी असं म्हटल्यानंतर त्या मुली काय उत्तर देतात ते उद्या आपण बघूया. धन्यवाद. आपण एकशे दोन श्लोकापर्यंत आलो आहोत.